इस्लामपुरा भागातील रहिवाशांनी चक्क 3 तास कामबंद आंदोलन केले. बोगदासाठी रहिवाशी व प्रशासन यांच्यातील संघर्ष वाढण्याची शक्यता. याबाबत सविस्तर वृत्त असं की नवापूर शहरातून महामार्ग क्रमांक 6चे काम कासव गतीने सुरू असून या महामार्गाच्या बाजूला इस्लामपुरा, प्रभाकर कॉलनी, दिगंबर पाडवी सोसायटी, सुभाषनगर, भीमनगर या कित्येक वर्षापासून वास्तव्यास आहेत. परंतु शहरातून महामार्ग जात असल्याने शहरात प्रवेशासाठी कोणत्याही प्रकारची सोय नसल्यामुळे आज या भागातील रहिवाशांनी चक्क 3 तास उड्डाणपुलाचे काम बंद आंदोलन केले. यात महिला वर्ग, पुरुष मोठ्या प्रमाणात उपस्थित होत गेल्या. गेल्या 3-4 दिवसापूर्वी एका गरोदर महिलेला बोगदा नसल्याने तिला आपला जीव गमवावा लागला होता. यामुळे संतप्त नागरिकांनी उड्डाणपुलाचे काम चक्क 3 तास बंद पाडले होते. परंतु पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत, माजी विरोधी पक्षनेते नरेंद्र नरगळे व तहसीलदार यांच्या प्रतिनिधींना निवेदन सादर करून स्थानिक नागरिकांनी आपले काम बंद आंदोलन तात्पुरते मागे घेतले. यावेळी रहिवासी माजी उपनगराध्यक्ष फरुख शहा, प्रकाश बामणे, आनंदा आतकर, शिरसाट पेटर, सलीम खालिक काकर, रमजान शाह गणी शह आदींसह रहिवासी महिला पुरुष उपस्थित होते. यावेळी कोणताही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत, उपनिरीक्षक जितेंद्र महाजन, जगदीश सोनवणे यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
आता शाळेत उद्यापासून मी पाठवणार आहे, तर एवढं दूर मी नाही जाऊ शकत, कारण की मी कामधंद्यावाला माणूस आहे. माझी बाई एकटी इकडून एवढं दूर नाही जाऊ शकत. सकाळची शाळा आहे आपली 7 वाजताची. आता हे शिवाजी शाळेमध्ये आमच्या गल्लीमधले 20 मुलं आहे, यांना कुठून जाणार आम्ही आता? एक छोटं तरी बोगदा पाहिजे आम्हाला. मागे बी आम्ही मिटिंग घेतलं तेव्हा बी त्यांनी ऐकलं नाही. पोलीस निरीक्षकनी आम्हाला पण थोडं दमदाट दिलं, आम्ही ते सहनसाहेर नाही करणार. आता आम्हाला जे पाहिजे ते आम्ही करून घेऊ, आम्हाला हे पाहिजेच बोगदा इथं. आमच्या गल्ली आता मी प्रभाकर कॉलनीमध्ये राहतो, सुभाषचंद्रनगर गल्लीमध्ये मोज झाले. एवढं दूर कुठे शमशान आता तिथं आहे शास्त्रीनगरमध्ये, एवढं दूर कुठून घेऊन जाणार मयतला घेऊन? ना गाडी जाऊ शकते ना काय जाऊ शकते. बस एवढं सांगतो.
नाही, यांनी जो रस्ता बनवला थोडाफार त्याने जागा ठेवायला पाहिजे. अर्धी पब्लिक इकडे इकडे राहते, हं? परत लहान लहान मुले शाळेत जातात, दवाखाने इकडे, शाळा इकडे, बाजार इकडे, लोकांनी कुठून वापरायचं? एवढ्या एरिया फेऱ्याने लोक जातात, हं? जास्त कमी दुःख सुख आलं लोकांना गाडीचे रिक्षा निघायला जागा तरी ठेवायला पाहिजे होती ना सगळ्यांना. इमर्जन्सी काय दुःख सुख आलं, काय झालं, लोकांनी एवढ्या रस्त्याने दुरून पळायचं एवढ्या एरिया फेऱ्याने, हा? हा, आता या गलीमध्ये एक बाई मरून गेली. ती बाई दिवसवाली बाई होती. तिला डिलिव्हरीला घेऊन जात असताना तिच्या रस्त्यावर मृत्यू झाला. एवढ्या एरिया फेऱ्याने दवाखान्यात जावं लागतं, शाळा इकडे, दवाखाने इकडे, सगळं इकडे, हा? लोकांनी कसं वापरायचं, कसं जायचं, हा? सगळी पब्लिक राहते ना, विचार करायला पाहिजे होता थोडाफार. रिक्षा निघायला तरी जागा ठेवायला पाहिजे होती, हा?
ओके.
लोकांना
आपला हा रस्ता मोकळा.
ये हुए है कि जो रास्ते की समस्या है, इसकी मुसीबत के वजह से हम सब यहाँ इकट्ठा हुए। छोटे छोटे बच्चे स्कूल है, मदरसा। अभी हमारी गली में जो मैयत हुई है वो रोड की समस्या की वजह से हुई है कि आज रास्ता हमारे लिए रहता तो आज वो बच्चा पेट में लेके उसकी मुक्ति नहीं होती। ये तकलीफ है, इसलिए हम आज यहाँ जमा हुए। हमको शौक नहीं है कि हम धूप में आग में बच्चों को लेके यहाँ बैठे। ये मुसीबत की वजह से हम यहाँ रुके हुए हैं कि जो तकलीफ है हमारी वो समस्या हल होना। हमको कोई लड़ाई झगड़ा कोई नहीं, मोहब्बत से जो तकलीफ है वो हमारी तकलीफ की समस्या हमारे को हल करो। हम सब एक है। जय महाराष्ट्र।
मोकळा पाहिजे आम्हाला जा यायला, म्हातारा माणसांना जा यायला पाहिजे ना. आम्हाला काय तकलीफ झाली का, काही आलं का, सुख आलं, आम्हाला चालायला हा रस्ता आम्हाला मोकळा पाहिजे, दुसरं काही नाही आम्हाला.
पोलीस प्रशासनाला पोलीस बळ वापरून इथं दबाव आणण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु हे चुकीचं आहे. आम्ही हे पोलीस प्रशासनाशी आमचं काही घेणं देणं नाही आहे, कारण ते काही आमचे दुश्मन नाही आणि आम्ही काही त्याचे दुश्मन नाही. आमची मागणी फक्त एकच आहे, आम्हाला रस्ता पाहिजे. एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.